उत्तर पुण्यात सध्या बिबट्यांची चांगलीच दहशत आहे. बिबट्यांच्या भीतीमुळे तरुणांची लग्न जुळत नसल्याचं समोर आलं. Khed, Ambegaw, Junnar आणि Shirur तालुक्यात गावांमधील अनेक तरुणांची लग्न रखडली आहेत. बिबट्याच्या दहशतीमुळे सोयरीक जुळत नसल्याचं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. गेल्या काही काळापासून Pune जिल्हा असेल किंवा हा आसपासचा सगळा परिसर असेल, यामध्ये बिबट्यानं मोठी दहशत माजवलेली आहे, ज्यामध्ये या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये काही जणांचा मृत्यूही झालेला आहे आणि अशातच आता ग्रामस्थांना वेगळीच चिंता भेडसावते आहे बिबट्यासोबत, ती म्हणजे इथल्या तरुणांची रखडलेली लग्न. या भागामध्ये अनेक जे तरुण आहेत त्यांची लग्न केवळ या बिबट्याच्या कारणामुळे रखडलेली आहेत असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
तर लोकांच्या भरवशावरती कुणी आता मुलं सुद्धा गावाला पाठवती नाहीत, नाही तर आजी बाबाच्या भरवशावरती कुणी पण लेक सुना पाठवत होते आपल्या नातवंडांना गावाला, पण आता ते पाठवत नाहीत.
लेकी ज्या बाहेर आहे त्यांनी सुद्धा मामाच्या गावाला मुलं पाठवले नाही.
कारण आजकालच्या परिस्थितीत आजी बाबा जास्त भरोसा असतो आणि ह्या वेळेस आजी बाबांना जर त्यांच्या जीवाची जर गॅरंटी आपल्या जांबूत गावामध्ये तर एक आजीच खाल्ली, इथं दोन नात मुलं खाल्ल्यात, त्याच्यामुळे ती काही आजी बाबांच्या भरोश्यावर सुद्धा आता ते लेकी सुद्धा आपल्या मुलांना पाठवती नाहीत मामाच्या गावाला.
Khed, Ambegaw, Junnar तालुक्यामध्ये असं दिसून येत आहे की एक नवीन प्रश्नचिन्ह यापुढे आमच्या पुढे निर्माण झाल्याचं दिसलं आहे की आपण जर कुठे एखादी सोयरी घडवायला गेलो तर मुलीचा बाप या ठिकाणी बिबट्यांमुळे, केवळ बिबट्यांमुळे सोयरीक सुद्धा जुळवत नाहीये आणि आमच्या मुलांचे सोयरीक सुद्धा तुटत आहे. आमच्या मुलांनी लग्न करावं का नाही करावं हा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. अनेक बाप आपल्या पोरींना देण्यापासून या ठिकाणी नाकारत आहे.